36 वर्ष ते सुद्धा सत्तेत आहेत. अजून फक्त काय रे बाळा काय रे राजावरच राजकारण चालू आहे. काय अपमान! देशाचं संरक्षण करणार आता पानपट्टीचं संरक्षण करणार काय? काय अपमान तुम्ही या तरुणांचा करताय? पण माझ्या विचारधारेपासून दूर मी जाऊ शकत नाही. प्रचारानिमित्त आज शेगाव येथे शेगाव जिल्हा परिषद गटातल्या प्रमुख गावांच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या या मेळाव्यात मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, नावं घेण्यात वेळ घालवत नाही, नावं सगळ्यांनी घेतलेली आहेत, मोठी मोठी नावं आहेत, सगळ्या पक्षाची नावं आहेत, सगळे एकत्र आलेले आहेत. कुणी अपेक्षा धरली नव्हती नावं एका ओळीने वाचली जातील, ते आज वाचली गेली आहेत. आणि हे झालं कारण ज्या पद्धतीनं गेले 2-3 महिने या Sangli Loksabha मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारीबाबत रोज नवीन नवीन डाव आणि रोज नवीन नवीन षडयंत्र खेळली जात होते. आम्ही सुरुवात केली कित्येक वर्षापासून की या भाजपला पाडण्यासाठी congress पक्षाने मोड बांधली. डॉक्टर विश्वजित कदम यांचं नेतृत्व आम्ही मान्य केलं. विक्रमदादा, डॉक्टर विश्वजित कदम, मी स्वतः, पृथ्वीराज पाटील, जयश्री रोहिणी पाटील, आम्ही सगळे एक संघ झालो आणि निर्णय घेतला की आता एक वज्रमूठ करून आपण या भाजपला या ठिकाणी पाडायचं. दौरा सुरू केला. आम्ही गावोगावी भेटी दिल्या. कडेगाव तालुक्याचा प्रत्येक गावान गाव फिरलो. पलूस तालुका प्रत्येक गावचा दौरा झाला. खानापूर तालुका प्रत्येक गावाचा दौरा झाला. आटपाडी तालुका प्रत्येक गावात दौरा झाला. तासगाव तालुका गावोगावी गेलो. मिरज तालुका गावन गाव गेलो. कवठेमहांकाळ तालुका गावन गाव गेलो. सांगली शहर प्रत्येक वॉर्डात गल्लीत सभा घेतली. तुमच्या तालुक्यात दौरा सुरू करणार तोपर्यंत दिल्लीहून फोन आला, जरा या शिवसेना जागा मागते. आम्हाला कळलं, 5 वर्ष गायब, चर्चेत नाही, कुठेही नाही, लढायला नाही, भांडायला नाही, मोर्चे काढायला नाही, रस्त्यावर लढण्यासाठी नाही, कुठं आले एकदमच.
खासदारांमुळे सेटलमेंट करणारे नेते दिल्लीत जाऊन सांगू लागले की सांगलीत काँग्रेसची ताकद कमी झालेली आहे, इथे काँग्रेस निवडून येऊ शकत. vasantdada घराचा करिश्मा संपलेला आहे, आता त्यांच्या घराला देण्यात अर्थ नाही, हे त्या ठिकाणी सांगू लागले. 1.5-2 महिन्याचा काळ हा फक्त दिल्ली मुंबई नागपूर, दिल्ली मुंबई नागपूर हे वारे करण्यात गेला. आम्हाला सवय नाही, आम्ही 24 तास लोकांची माणसं त्यांच्या दारात जायचं आणि बसायचं, वाट पाहायची, कधी वेळ मिळते, कधी बोलवतात. आम्ही म्हटलं ना, माझी अडचण असेल, मी सांगितलं Vishal Patil खासदार होईल आणि vasantdada घर पुन्हा राजकारणात पुढे येईल, तुम्हाला सगळ्यांना त्रास होईल असं कुणाला वाटत असलं तर मी मागे थांबायला तयार. मग भाषण तुम्ही ऐकलं असेल की Vishal Patil थांबणार, भाजपची चर्चा आली, Vishal Patil भाजपमध्ये जाणार, म्हणून कधीही जाणार नाही. माझी वाट पाहायची तयारी आहे, माझी थांबायची तयारी आहे, पण माझ्या विचारधारेपासून दूर मी जाऊ शकत नाही. मला जन्मापासून congress, माझा जन्म या घरात काय घातला, कुठे जन्माला आलो असतो मी समजत नाही माझ्या अन्याय समजतो, अजून मधून वाटते अन्याय झाला, पण मी अन्याय तक्रार करणार नाही. या देवानं मला vasantdadaंच्या पोटात जन्माला घातलं, vasantdadaंच्या घरात जन्माला घातलं, हाच माझं नशीब आहे, हाच माझा न्याय झाला आणि माझा अन्याय झालेला नाही. आणि vasantdadaंचा नातू म्हणून मला चार ठिकाणी लोक भेटतात, करतात, माझं कौतुक करतात, आयुष्य आराम जगतो, परिस्थिती चांगली आहे, शेती भरपूर मिळाली, दादांचा नातू म्हणून माणसं भरपूर मिळाले. आता ह्या चांगल्या गोष्टी बरोबर दादांवर राग ठेवून काही शत्रू जे फिरतात ते सुद्धा माझ्या वाट्याला येणार, ह्याची मला तयारी ठेवायला पाहिजे. प्रवास खडतर असला तर तो खडतर प्रवास सुद्धा मी केला पाहिजे. आणि म्हणून जर पक्षाचं नुकसान होत असेल, माझ्यापेक्षा दुसऱ्याला उमेदवार देऊन काँग्रेसकडे जागा राहत असेल तर मी थांबतो. अजून वाट बघण्याची माझी तयारी आहे. 25 वर्ष थांबलो, अनेक 5-10 वर्ष थांबली. मला काय लय कमवायचं नाही, सगळं चांगलं मिळालंय, नशिबाला देवानं 2 पोरी दिलेल्या आहेत, लय टेन्शन नाही, पोरांसाठी करून ठेवायची गरज नाही, शिक्षण पोरीला दिलं म्हणजे आपापलं लग्न त्यांचं होते, म्हातारपणी सांभाळायला सोय झाली. पोरं बघतात की नाही कुणास ठाऊक, पोरी बघतील.
तर लय काही तर कमवायचं मला नाद नाही. मग थांबूया, संधी मिळाली पुन्हा कुणालाही तिकीट द्या, पण congress पक्षाचं तिकीट घालवू नका. आम्ही विनविण्या केल्या, विशाल पाटलाला विरोध म्हणून काँग्रेसला विरोध करू. विक्रम सावंतांनी विश्वजित कदमांनी भूमिका घेतली नाही. काँग्रेसकडनं लढला तर Vishal Patil लढणार नाही तर नाही लढणार, पण विशाल पाटीलच लढणार, दुसरा माणूस आता खासदार होणार. काय डाव रचला गेला, कुठं माणूस येतोय कुस्त्या करता करता म्हणतोय मी भाजपमध्ये जाऊन खासदार होणार, भाजपमध्ये गेला वंचित मधनं, वंचित मधनं आला शिवसेनेत, 8 दिवस पक्षात आला नाही तर पक्ष त्यासाठी भांडण करतो, आघाडी तोडतो म्हणतो. 90 वर्ष आमचं घर congress पक्षासाठी लढते. या स्वातंत्र्याच्या लढाईत आमच्या vasantdada नी गोळी सुद्धा घेतलेली आहे. या vasantdada नी या तालुक्यासाठी, या जिल्ह्यासाठी भरपूर योगदान दिलं, भांडले, लढले, हा पक्ष वाढवला, तुमच्यासाठी पाणी आणायचा प्रयत्न केला. महिषार प्रकल्पाची सुरुवात vasantdada नी केली. तो वारसा पुढे आम्हाला चालवायचा आहे. म्हणून प्रतीक दादाने या तालुक्यात 2013 साली पाणी आणलं होतं. जतच्या बिर्लाच्या तलावात प्रतीक दादांनी केंद्राकडनं AIBB ची मान्यता आणल्यावर हजारो कोटीचा निधी वर्ग झाला. त्या निधीतच ही कामं झाली. त्यानंतर जी कामं खासदार करतात ती त्या पैशावर. पुन्हा एक रुपया सुद्धा या खासदारला दिल्लीत ह्या निधी आणता आलेला नाही. पण मार्केटिंगला आम्ही बोलतो, जाहिरातबाजी कमी करतो. आम्ही नारळ फोडायला आलो नाही, बिर्ला पाणी आलं नाही, नमस्कार केला आम्ही आमचा आम्ही करतो. हा खासदार काय काम केला नाही. विलासराव जगताप 5 वर्ष आमदार होतं, काय निधी आला तो निधीचा खर्च झाला, मैशाची कामं झाली, नारळ फोडायला खासदार हजर आहे. विक्रमदादा सावंतांनी पैसे आणले, निधी आणली, पाणी सगळं द्यायचा प्रयत्न केला. अगदी कर्नाटकात MB Patil असतील, मुख्यमंत्री तिथले असतील, सगळ्यांकडे गेले, काहीतरी पाण्याचा प्रश्न करा. पाणी कुठे सुटतंय कळलं, खासदार टपकलाय, त्यांना नारळ फोडलाय. मराठीत म्हण ना, आयता वेळेवर नागोबा, हा आयता वेळेवर नागोबा. स्वतःचं कर्तृत्व शून्य, फक्त दुसऱ्या नावं ठेवायची, स्वतःची इस्टेट वाढवायची, स्वतःची प्रॉपर्टी वाढवायची. त्यांना अजूनही भूक भरलेली नाही. 10 वर्ष भोगली सत्तेची, त्याच्या आधी 6 वर्ष आमदारकी भोगली, त्याच्या आधी 5 वर्ष महामंडळ भोगलं. त्यांचे चुलते सुद्धा 12 वर्ष आमदार होते, 36 वर्ष ते सुद्धा सत्तेत आहेत. अजून फक्त काय रे बाळा काय रे राजावरच राजकारण चालू आहे.
कामाचं शून्य. या मतदारसंघाच्या गरजा आहेत, या मतदारसंघाच्या तरुणांच्या अपेक्षा आहेत, आकांक्षा आहेत, आशा आहेत. काय चाललंय तरुणांबद्दल? आता बोलले कोणी लोक त्या ह्याच्या भरतीबद्दल, आर्मीची भरती, फौजी. अहो लहान लहान 12-13 वर्षाचे पोरं म्हणतात मला देशासाठी लढायचं आहे, मला स्वातंत्र्य ज्या लोकांनी जमवून दिले ते स्वातंत्र्य टिकवायचं आहे, गरज पडली तर माझं प्राण द्यायचं, मला लढायचं आहे. म्हणून सकाळी सकाळी पहाटे 4-4, 5-5 उठून सराव करतात, तयारी करतात, अभ्यास करतात. मग परीक्षेला बसायला संधी मिळते, मग मी सिलेक्ट होईल, मग माझी पुढची पिढी पण जगेल, देशासाठी मी काहीतरी करेल. रिस्की म्हणजे 4च वर्ष नोकरी करायची, 1 वर्ष ट्रेनिंग, 4 वर्ष नोकरी. 4 वर्ष नोकरी झाल्यावर तुम्ही घरला जायचं. पोरं म्हणजे एवढा मेहनत घेतोय, घरी जायचं, काहीतरी केलं पाहिजे. ते म्हणजे हो करूया ना. 4 वर्ष झाल्यावर वॉचमॅन नोकरीला तुम्हाला प्राधान्य दिलं. काय अपमान! देशाचं संरक्षण करणार आता पानपट्टीचं संरक्षण करणार काय? काय अपमान तुम्ही या तरुणांचं करताय? तलाठी भरतीची परीक्षा असो, सिव्हिल सर्व्हिसेसची परीक्षा असो, मंत्रालयाच्या भरतीची परीक्षा असो, बँकेच्या भरतीची परीक्षा असो, सगळ्या परीक्षा पुढे ढकलायच्या, नियम बदलायचे, भ्रष्टाचार करायचे, घोटाळे करायचे. काय तरुणांबरोबर खेळताय तुम्ही आयुष्याशी? त्याला आरक्षणाचा मुद्दा, मराठा आरक्षण आपण आणलं, त्यांनी कोर्टात लगेच माणूस पाठवला. फडणवीस साहेबांचे मित्र काय नाव त्यांचं, सदावर्ते काय नाव, त्याला कोर्टाला पाठवलं, आरक्षण रद्द केलं. आणि धनगर आरक्षणाचं गाजर त्याला दाखवलं, पहिला सही मंत्रालय मी मुख्यमंत्री झाल्यावर करणार, ते अजून सहीच करायला 10 वर्षावर सहीची वाटच पाहिलं. पुन्हा मागच्या निवडणुकीत पराभव होणार, धनगर समाज विरोधात जाणार ओळखून त्यांनी विभाजन करून मागची 1900 सीट काढली. यावेळी पण तोही डाव चाललाय, पण लोक आता शाणी झाली. अहो मराठा आरक्षणावर खासदार दिल्लीत बोलावू नको का? तुमचं कुणी तोंड लावले, कुणी थांबवलंय तुम्हाला? तरुण पोरं शिकायला होईना, तरुण पोरांना नोकऱ्या मिळणार, ऍडमिशन मिळणार, फक्त स्वतःच्या काही ठराविक विशिष्ट समाजासाठी आपल्या सगळ्यांना वेठीस धरण्याचं काम हे फडणवीस साहेब करत आहेत. सांगलीला आले फडणवीस साहेब वेगळंच काय सांगायला लागले. त्यांना माहिती आहे ना खासदारांच्या नावाने मतं मिळणार म्हणून ते काय म्हणायला लागले? शेवटचं बघितलं तुम्ही, ते काय म्हणले, गल्लीचं बोलू नका, गल्लीचं बोलू नका, दिल्लीचं बोला, दिल्लीचं बोला. आता आम्ही गल्लीतले लोक, आम्हाला अन्नाचं काय, माझं खायचं काय, माझ्या पोराचं काय, ह्याच्या पण आमचं डोकं चालत नाही. ते काय दिल्लीत चाललंय, इथून विमान तिथे गेलं, तिथून विमान इथे गेलं, तुम्ही म्हणताय आम्ही 400 मारले, पाकिस्तान म्हणतो मी 500 मारले, तुमचं टीव्हीवरच चाललंय. माझ्या आयुष्यात काय बदल घडला तो इथं घडणार आहे. माझ्या आयुष्य अवघड करून ठेवलंय, तुम्ही म्हणता गल्लीचं बोलू नका, दिल्लीचं बोला. गल्लीचं काय बोलू नका, कारण ह्या गल्लीत सांगली, सांगली म्हणजे सहा गल्ली, या सहा गल्लीत तुम्ही काय केलेलंच नाही, त्यामुळे बोलण्यासारखं तुमच्याकडे शिल्लक फक्त भोगायचं केलं, सत्ता भोगली, दिल्लीत गेलं नाही. खासदारला काय निवडून द्यायचंय? खासदार निवडून द्यायचंय तिथं आपले प्रश्न मांडायला. 10 वर्षात किमान 1000 वेळा संसदेत बोलायला पाहिजे. हा घरी एकदा बी बोलला नाही. याला खासदार की फक्त काय पाहिजे? प्रॉपर्टी वाढवायला, धंदे करायला, बिझनेस करायला. खासदार का व्हायचं? लोकांचे प्रश्न दिल्लीत मांडायला. आज मधल्या काळात सांगली जिल्हा आहे का नाही कुणाला जर वाटत असेल तर गेल्या 2 महिन्यात फक्त मी उमेदवार म्हणून येणार म्हणून सांगली जिल्ह्याचं नाव भारतभर केलं. देशभरात सांगली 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 झाली. अजून मी निवडून आणलं, मी लढतोय फक्त, तर अजूनही रोज टीव्हीवर सांगली. मला संजय राऊत साहेब गेलेला शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला. शिर्डी लोकसभा शिवसेना लढते, त्यांचा उमेदवार आहे, माहित तर असेल बरोबर साहेब, त्यांचा उमेदवार आहे. साईबाबांचं दर्शन घेतलं, बाहेर आले, म्हणले साईबाबांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा. पुढे म्हणतील की माझा उमेदवार मत टाका म्हणून. तिथे काय म्हणले, सांगली विशाल पाटलाची हकालपट्टी झाली. आज शिर्डीत गेलाय सा, तिथं मी सांगली याला सुटला. साईबाबा त्या डोक्यात काही घाला झाला, काय करायचं आपलं नशीब. अजून कशात काय नाही तो सांगेल. मी तुम्हाला आश्वासन देतो, जसं आता दिल्ली पासून कन्याकुमारी पर्यंत एकच लोकसभा निवडणूक लागली असं वाटतंय, तसं तुम्ही मला खासदार केल्यावर त्या संसदेत 543 नाही, एकच विशाल पाटील खासदार गेलाय, एवढा आवाज त्या संसदेत मी गाजवणार. तुम्हाला पोरांसाठी नोकऱ्या मिळवून देण्यासाठी उद्योग या ठिकाणी आणला पाहिजे, उद्योग मी आणणार आहे. स्पर्धा परीक्षेत राबणाऱ्या पोरांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे, त्यासाठी मी राबणार आहे.
त्या अग्निवीर सारखी बोगस योजना काढून त्या ठिकाणी खरोखर नोकरभरती देश सेवा करणाऱ्या पोरांना त्यांचं आयुष्य, त्यांच्या पुढच्या पिढ्यांचं आयुष्य हे सुकर होण्यासाठी मी लढणार आहे. पाणी कुठे कमी पडत असलं त्या जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यात पाणी पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. मोठे मोठे उद्योग या ठिकाणी मी आणणार आहे. आणि हे तिथं दिल्लीत बसून त्या संसदेत तुमचा आवाज गाजणार आहे, तुमचा म्हणून गाजणार आहे. मला काय नको, मला खूप द्यायला तयार झाली. मला म्हणले Vishal Patil माघार घे, तुला राज्यसभा देतो, तुला विधान परिषद देतो, विधानसभेला म्हणशील ते आमदारकीला तिकीट देतो, मंत्री करतो. एवढं जनतेशी बेमानी करू ही माझी लढाई नाही, ही सांगलीच्या सामान्य जनतेची लढाई आहे. ज्याला भाजपला पाडायचं आहे, पण भाजपच्या विरोधात पर्याय भाजप तयार होऊ देत नाही. जर माझ्या नशिबात खासदार होणं नसेल तर नाही, आणि जर माझ्या नशिबात खासदार होणं असलंच तर मागच्या दाराला राज्यसभेत नाही, तर पुढचा दार फोडून तुमच्या सगळ्यांच्या जनतेच्या ताकदीवर मी आज जाणार. खूप काय करण्यासारखं आहे मतदारसंघात, खूप अडचणी आहेत त्या मतदारसंघाच्या, त्या कुणीतरी मांडल्या पाहिजेत म्हणून मी पुढे आलेलो आहे. खूप अडचणी आल्या अर्ज भरताना तुम्हाला माहिती आहे, चिन्ह मला मिळू नये म्हणून 17 17 18 लोक अर्ज भरतात. ग्रामपंचायतीला भरल्यावर लोकसभेला अर्ज भरायला. तुमच्या गावात एक भरला, मी विचारायला कोण भरला काय गावात मला वाटत तुम्ही भरताय मला आलं लोकसभेला बरं का अर्ज भरले? तर माझं नाव मतदार यादीत खाली जावं आणि मला चांगलं चिन्ह मिळू नये. आज आधी भरलं नाव खाली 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 नेत 17 नंबर नाव आलं. कसा नियम असतो तो, पक्षाचे उमेदवार पहिला, अपक्ष लावताना आधी पहिला अर्ज भरेल त्याचा पहिला असायचा, त्यांनी नियम बदलला. आणि नियम काय केला, आम्ही 12 खड्याप्रमाणे करा, अ I U क क ग ग न च च च च न ट ट ट ट न. माझं वि व य र ल व श, शेवटी माझं नाव आलं 17 नंबरला. मी म्हणलो आता कधी नाव हुडकायची माझी लोकांना, कधी मला मत टाकायची. आता योगायोग बघा, तर दाजीने सांगितलं 16 नंबरच एका मशीन बस, आणि त्यामुळे 17 नंबरला दुसऱ्या मशीन एक नंबर, पहिल्या नंबरला माझं नाव. म्हणजे चोर मला खाली दाबायचा प्रयत्न करताय, देव म्हणतो नाही तू वर जाऊन बसायचं. आता दोन मशीनी असणार, एक डाव्या हाताला मशीन असणार, त्या 16 नाव असणार, एक उजव्या हाताला मशीन असणार, त्या 4 नावाने एक मोठा 5 बटन असणार. आता डावा हात अशुभ असतो, त्यामुळे तो असा अशी भात आहे कशाला? आणि उजव्या हाताने बटन असं वाकडं करून का लावायचं? तर सरळच बोट. पहिला लिफाफा देवाने ठरवलं, नियतीने ठरवलं, जनतेने ठरवलं, ही वेळ आपली आलेली आहे, ही आपली वेळ आहे. दादांची पुण्य आहे. 35 वर्ष झाला आज vasantdada जाऊन, 35 वर्षापूर्वी vasantdada गेले. अजूनही तुम्ही सगळे vasantdada चा नातू म्हणून माझ्या सगळ्या चुका पोटात घालताय, मला अजून एवढं प्रेम देताय, हे बघून माझं मन भारावून गेलं. एवढं प्रेम तुम्ही कसं करू शकताय मलाही कधी कधी शंका पडते. आता ह्याची उतराई व्हायला पाहिजे. निकाल काय लागो मी फिकीर करत नाही. तिथं खासदार होऊन न होईल, तुमच्या मनातला खासदार तुम्ही आधीच बनवले याची मला खात्री आहे. आणि मग तुमच्या मनातला खासदार म्हणून मी राबणार. हे 5 वर्षात नाही तर माझं अखंड आयुष्य राबणार. मी तुम्हाला आश्वासन देतो, निकाल काय असो, माझ्या पुढे पद असो नसो, मी तुमचा म्हणून, तुमच्या अभिमानाचा खासदार म्हणून, तुमचा स्वाभिमानी खासदार म्हणून, तुमच्या हक्काचा माणूस म्हणून, तुमच्या प्रत्येक अडचणीत, तुमच्या प्रत्येक सुखात, तुमच्या दुःखात, प्रत्येक क्षणाला मी तुमच्या बरोबर सामील राहणार, ही मी या ठिकाणी तुम्हाला सर्व विनंती करतोय, आश्वासन देतो. संदेश पाठवायचा दिल्लीला, संदेश लिफाफ्यात संदेश पाठवायचा आहे की सांगली लोकसभेचा खासदार हा दिल्ली ठरवणार नाही, सांगली लोकसभेचा खासदार हा पुन्हा ठरवणार नाही. दिल्ली पुण्यात बसून सेटलमेंट करून मांडवली करून सांगलीचा खासदार ठरणार नाही. सांगलीचा खासदार हा या ठिकाणी शेगाव आणि आसपासच्या गावातली जनता ठरवणार. हा संदेश त्या लिफाफ्यात पाठवायचा आहे. लिफाफ्यात मला आहेर द्यायचा आहे प्रेमाचा. या प्रेमाच्या आहेराच्या बदल्यात मी अहोरात्र तुमची सेवा करीन, हे मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. खूप काय बोलण्यासारखं असते, खूप काय बोलण्यासारखं आहे, पण आपण ही लढाई जिंकायची आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश बाबासाहेब आंबेडकरांचं धाडस केलं, अपक्षाला पाठिंबा देतो म्हटले, कारण हाच अपक्ष, हाच दादाचा पोरगा मागच्या वेळ माझ्या पक्षामुळे पडला होता. या वेळा वंचित बहुजन आघाडी विशाल पाटलाला पाठिंबा देणार आणि vasantdada च्या नातवाला खासदार आम्ही करणार, हे आश्वासन सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाने आज दिलेलं आहे. कारण भाजपला पाडणं या ठिकाणी गरजेचं आहे. गोडबोले सरकारने पाठिंबा दिला, आपल्या मतदारसंघातील जसं जगताप साहेबांनी पाठिंबा दिला, या सगळ्याच्या जोरावर ह्या जत तालुक्यातनं मोठा मताधिक्य आपल्याला मिळणार आहे. प्रत्येक मतदारसंघात आपण आता पुढे पुढे चाललेलो आहे. सगळे डाव होतील. पुढच्या 5 दिवसात सावध राहा, मोबाईलवर नवीन नवीन बातम्या येतील, मेसेज येणार, जाती धर्मात भांडणं लावायचा प्रयत्न करणार, घराघरात भांडणं लावायचा प्रयत्न करणार. पायाखालची वाळू घसरलेली आहे.
रोज मोबाईलला नवीन बातम्या मिळणार, हा असा गेला, तो तिथे गेला. कोण स्टेजवर जायचे जाऊ देत, नेत्यांनी आधी जो निरोप द्यायचा तो आधीच दिला. आता कुठे फिरायचं तर फिरू देत. जनतेने ठरवले, वारं फिरलंय, सगळ्यांचं ठरलंय. या वेळेला लिफाफा बंद पाकिटच, बंद पाकिटांना निरोप द्या, मला निवडून द्या, विनंती करतो ना आपल्याला सांगितलं.